नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता पंकजच्या हातात पैसे देते आणि पंकजला म्हणू लागते, पंकज आता हे पैसे घे आणि सरळ इकडनं निघ आणि नोकरी शोध, उगाच मला इगोत्यात आणशी. त्याच वेळेस सत्या तिथे आलेला असतो. आता सत्याने मात्र निरूपाला पैसे देताना बघितलेलं असतं. सत्या मात्र निरूपाच्या चेहऱ्याकडे एकटक बघू लागतो. आता मात्र निरूपा घाबरते. त्याच वेळेस पटकन पंकज ते पैसे आपल्या खिशात घालतो आणि सत्याकडे बघू लागतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप आजे, अगं इकडे पैशांची वाटप चालू आहे, अगं बघ की. आता निरूपा मात्र भामट्यावाने खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं त्या दिवशी धूमकेतूने माझ्या हातात पैसे दिले होते तेव्हा तू किती काय काय बोलली होती आम्हाला, किती सुनावलं होतं, आणि आज तर तू तुझ्या बबड्याला पैसे देते, या बबड्याला काय पैशांची गरज पडली ग? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मामा मला अर्जंट मीटिंग आहे, मी निघतो, असे म्हणून आता ते पैसे घेऊन पंकज मात्र तिकडनं सटकलेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, दरवेळेस या पंकजमुळे ना मीच या सगळ्यात अडकते आणि बोलणे खाते, दरवेळेस सगळं या पंकजमुळे होतं, असे ती मनाशीच बडबड करू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा तुझं ना ATM झालं, ATM म्हणजे कसं, या बबड्या नावाचं ATM card, ते येणार, त्या ATM मध्ये कार्ड घालणार आणि खसाखस पैसे उडवणार, हो की नाही, असंच ना? जाऊ दे बाबा, चला बाप मला ना एक भाडं आहे, मी जातो असे म्हणून आता सत्या घरातनं बाहेर पडलेला असतो. तर आता इकडे दुकानावरती मीरा काम करत असते, पण तिचं साहित्य काही घरीच राहिलेलं असतं, तिला बुके बनवायचे असतात ना, ते साहित्य घेण्यासाठी मीरा घरी आलेली असते. आता आपल्या रूममध्ये बुके बनवण्याचं जे काही सामान असतं ते मीरा पटापट उचलते आणि बडबड करतच म्हणत असते, किती विसरभोळी मी, एवढे बुके बनवायचे आणि साहित्य घरी विसरून गेले, चला पटकन दुकानात जावं लागेल, असे म्हणून आता ते सगळं सामान घेऊन मीरा निघालेली असते. त्याच वेळेस तिला सत्याचा फोन येतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बायको मग कशी आहे तब्येत पाणी, सगळं काय ठीक आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागतो, अरे बापरे, चक्क आज बायको धूमकेतू नाही का? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझी बायको आहे, तुला माहिती नाही का? तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा आता, उगाच माझी चेष्टा करू नका, माझ्याकडे वेळ नाही, मला खूप काम आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, बायको खूपच बिझी दिसते, बायको तुझ्या काही मदतीला येऊ का, काय काम आहे अशी तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, 12 वाजेपर्यंत मला 50 बुके बनवायची मोठी ऑर्डर आली, त्यामुळे प्लीज तुम्ही आता फोन बंद ठेवा, उगाच टाइमपास करू नका. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू टेन्शन घ्यायचं नाही, जेव्हा केव्हा तुला टेन्शन येईन, ताणतणाव येईन ना, तेव्हा तुझ्या नवऱ्याला कॉल करायचा आणि त्याच्याशी बोलायचं, अगदी बरं वाटेल तुला. अगं या सत्याकडे असंच असतंय, त्याला ना जरा टेन्शन वगैरे आलं ना की तो लगेच आपल्या बायकोला कॉल करतो, त्यामुळे तू बी मला कॉल करत जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्हाला ना आज कामच नाही दिसत म्हणूनच एवढा वेळ पडलेला दिसतोय तुमच्याजवळ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, सत्याकडे भरपूर काम आहेत, पण सत्या वेळ काढून फोन करत असतो, कारण सत्या ना आपल्या अगदी जवळच्या आणि खास माणसांसाठीच वेळ देत असतो. त्यातली धूमकेतू तू पण माझ्यासाठी खास आहे हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं, तुम्ही माझं एक काम कराल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं एक काम काय, तुझी 10-100 कामं अशी फटाफट करेल, तू सांग फक्त, असिस्टंट बनून येऊ का तुझ्या मदतीला? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही त्याची गरज नाही, तुम्ही फक्त एकच काम करा, आत्ता फोन ठेवा, मला ताण देणं बंद करा. आता लगेच मीरा फोन कट करते. आता निरूपाने मात्र हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. त्याच वेळेस इकडे सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, बायकोने नवऱ्याचा फोन कट करून टाकला की, चला आता आपल्यालाही भाडं घेऊन जायचंय, असे म्हणून सत्या निघालेला असतो. आता मीराही घाईघाईत ते सगळं सामान घेऊन दुकानाकडे जाते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अच्छा आज एवढी लगबग आहे तर, ही मीरा आणि हा सत्या त्या दुकानाच्या जोरावरती लयच उडतात ना, आता मी पण बघते ही मीरा 12 वाजेपर्यंत बुकिंगची ऑर्डर कशी देते. नाही या मीराचे 12 वाजवले ना तर नावाची निरूपा नाही, असे आता निरूपाने ठरवलेलं असतं. तर इथे आता मीरा दुकानात आलेली असते. दुकानात कस्टमर येत असतात, बुके घेत असतात, पेमेंट करत असतात. मीराला मात्र खूप काम असतं, फुलपुडी बांधून द्यायची असते, सगळे काही कामं चालू असतात. एवढ्या सगळ्या कामात तिने फक्त 4 बुके बनवलेले असतात आणि ते तिथे काउंटरच्या खाली ठेवलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा तिथे येते. निरूपाला मात्र खूपच राग येतो. आज काय बी झालं तरी या फुलवालीचं काम होऊच द्यायचं नाही असं तिने मनोमनी ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच ती दुकानात येते आणि मग ते काय गं मीरा, अगं घरी इकडे सगळी कामं करायला मी मोकळी आहे का? अगं सगळी कामं ठेवून लगेच दुकानात पळत येते, काय गरज नाही इथे थांबायची, चल पटकन त्या चपात्या कोण लाटणारी, चल चपात्या लाटून घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई आत्ता कुठे चपात्या लाटायच्या आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना आत्ताच लाटायच्या म्हणजे लाटायच्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई मी चपात्या लाटून आले की. त्यावर निरूपा म्हणू लागते, चपात्या नाही मला भाकऱ्या खायच्यात आज. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण आत्ता कुठे भाकरी करायची, तुम्हाला जेव्हा खायची ना त्या टाईमला मी गरम गरम करून देईल, गरम गरम मस्त लागतंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए मला नाही खायची गरम, मला थंडच खायची, आत्ताच करायची, चल लगेच. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई अहो आत्ता केली तर ती वातडून जाईल की, कशी लागेल ती, चांगली नाही लागणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए भाकरी मला खायची ना, मग ती गरम खायची वातडेल खायची कशी खायची ती माझं माग बघून घेईल, तुला चल म्हटलं की लगेच निघायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई असं दुकान उघडं ठेवून मी कसं येऊ शकते?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, अर्धा तास दुकान मोकळं राहिलं तर कोणी घेऊन जाणार नाही, चल पटकन घरी. आता मात्र निरूपाने मीराचा हात धरून ओढतच तिला घरी आणलेलं असतं. आता किचनपाशी येताच निरूपा म्हणू लागते, हे बघ बाजरीच्या भाकऱ्या बनवायच्या आणि त्याबरोबर खोबऱ्याची चटणी बनवायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चटणी आणि आत्ता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मग काय ती पण गरम गरम बनवणार आहे का खायच्या वेळेस, आत्ताच बनवायची. आता मीराने मात्र पटापट कामांना सुरुवात केलेली असते. आता इथे तिने बाजरीच्या भाकऱ्या बनवलेल्या असतात. आता भाकऱ्या होताच लगेच मीरा मस्त खोबऱ्याची टोमॅटो घालून चटणी बनवते. सुंदर अशी छान चटणी तयार झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच मीरा सासूबाई येताच निरूपाला म्हणू लागते, हे बघा सासूबाई, भाकऱ्या पण झाल्या आणि तुमच्या आवडीची चटणी पण झाली, आता मी निघत्या. असे म्हणत घाईघाईतच मीरा आता दुकानात आलेली असते. आता मात्र मीराने इथे पुन्हा कस्टमरना बुके देण्याची सुरुवात केलेली असते. कस्टमर येत असतात जात असतात, तिचा काही अजूनही बुके बनवायला हात लागलेला नसतो. त्याच वेळेस आता निरूपा पुन्हा येते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, अगं सारखी दुकानात पळत असते, तुला घरची कामं दिसत नाही, चल पटकन आता भरलं वांग करायचंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई मी सकाळीच 2 भाज्या करून आले की, भेंडीची भाजी केली, मटकीची भाजी केली, मग आता भरलं वांग का करायचंय सासूबाई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी तुला विचारलं होतं नाही ना, मी तुला सांगते भरल्या वांग्याची भाजी करायची म्हणजे करायची. सकाळी भेंड्याची भाजी करताना तुम्हाला विचारून केली का? नाही ना, मला नाही आवडत ती भेंड्याची भाजी, त्यामुळे चल पटकन भरलं वांगं करायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई एवढ्या 3-3 भाज्या केल्या तर त्या उगाच व्हायला जातील ना, एवढ्या खपणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलेलं ऐकायचं, जास्त डोकं चालवायचं नाही हा, नाहीतर तुझं हे दुकान बंद करून टाकेल, चल म्हटलं की लगेच निघायचं. आता मात्र मीरा पुन्हा घरी आलेली असते. आता निरूपा मात्र डोकावून तिच्याकडे बघत असते, आपल्या रूममध्ये मस्त आराम करू लागते. आता मीराने इथे सगळा काही मसाला तयार करून आता भरलं वांग करायला सुरुवात केलेली असते. मीराचं सगळं लक्ष इकडे दुकानावरतीच असतं, पण मात्र काय करणार, निरूपा काही तिला जाऊ देत नसते ना. आता मीराने इथे मस्त वांग्यामध्ये मसाला भरून आता गॅसवरती ते वांग शिजायला टाकलेलं असतं. आता वांग शिजायला जास्त वेळ लागतोच की, म्हणून तोपर्यंत मी दुकानातनं जाऊन येते असे म्हणत आता त्या भरल्या वांग्याच्या भाजीचा गॅस कमी करून आता मीरा दुकानात निघालेली असते. त्याच वेळेस आता निरूपा रूममधनं बाहेर येते आणि लगेच आता मनाशीच म्हणू लागते, वा मीरा, मला तर हेच हवं होतं, आता बघ तुझं हे भरलं वांग कसं करपवते ते. असे म्हणत आता निरूपा गॅसजवळ येते आणि गॅस अगदी फुल करून देते. आता मात्र निरूपा खूपच खुश झालेली असते आणि इकडे हॉलमध्ये मस्त पाय पसरून आता आरामात बसलेली असते. आता मीरा इथे दुकानात येते, आपली कामं सुरुवात करते, पण मात्र आता इकडे निरूपाने घरी गॅस फुल केलेले असल्यामुळे आता ती भाजी लगेच करपायला सुरुवात होते. सगळ्या घरात संपूर्ण असा धूर धूर पसरलेला असतो, कारण ती भाजी खूपच डागलेली असते ना. त्याच वेळेस आता पाय पसरून हॉलमध्ये बसलेली निरूपा मात्र खूपच आनंदात असते, कारण आता या फुलवाली येऊ दे घरी, मग बघते हिच्याकडे, याची ती वाट बघूनच असते ना. तेवढ्यात सुधाकर भाऊ घरी येतात. आता मात्र घरात एवढा धूर झालाय, कसला वास येतोय, काहीतरी जळतंय, हे सगळं कळालेलं असतं सुधाकर भाऊंना. तेव्हा ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं तू गॅसवरती काही ठेवलंय का? अगं बघ किती करपलंय ते, सगळ्या घरात धूर झालाय, वासही सुटलाय, अगं जा की निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, जळालेलं दिसतंय ना, मग बोलवा की तुमच्या लाडक्या सुनेला. वांग्याची भाजी शिजायला टाकून गॅस चालू करून ही निघून गेली, ते पण फुल गॅस करून, त्यामुळे बोलवा तिला. आता सुधाकर भाऊंना मात्र राग येतो. सुधाकर भाऊ पटकन स्वतः जाऊन तो गॅस बंद करतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ निरूपाजवळ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं मीराला एवढी कामं असतात, मग तू गॅस बंद करू शकत नव्हती का? मुद्दाम करायले ना हे सगळं, थांबव निरूपा हे सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हा, मीला थांबवायची गरज नाही, खरं तर तुमच्या त्या सुनेला थांबवा आणि तिचं दुकान बंद करायला लावा. सगळी घरातली कामं वचक वचक करते आणि निघून जाते. आता काय गरज होती भाजी गॅसवरती ठेवून निघून जायची? बघा ना किती नासतूस केलाय तिने, अख्खी भाजी करपवून टाकली. तिला काही बोलायचं सोडून तुम्ही मलाच बोला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं पण मीरानेच का करायचं हे सगळं? तिला बाकीचीही कामं असतात ना, मग बाकीची माणसं नाही आहेत का घरात? पण मुद्दामून तू तिला त्रास देण्यासाठी हे समद करते, मला हे कळतंय निरूपा, पण आता हे सगळं थांबव. त्याच वेळेस धावत पळत आता मीरा घरी आलेली असते. आता मात्र घरात एवढा धूर झालेला बघून मीराला तर धक्का बसतो. तेव्हा आता ती पटकन किचनकडे पळत जाणार. तेच सुधाकर भाऊ लागतात, मीरा थांब, मी केलाय बंद, तू नको गडबडू. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण असं कसं झालं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ बघ मीरा, तुझ्या या फालतू दुकानामुळे हे सगळं होतंय. अगं कामाकडे लक्षच लागत नाहीये तुझं, घरातली कामं अशी कोणी सोडून जातं का, ते पण गॅस फुल करून. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण असं कसं होऊ शकतं? मी तर अगदी कमी गॅसवरती भाजी टाकली होती ना, आणि मला अंदाज आहे अजूनपर्यंत भाजीत पाणी खूप होतं, ते एवढ्या लवकर कसं काय करपलं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी खोटं बोलते, मी गॅस वाढवला असं म्हणायचंय का तुला? मला उलट उत्तर देते, तुझी एवढी हिंमत? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई पण. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा ती उलट उत्तर देत नाही, ती उलट सांगते तुला की भाजी करपली कशी. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, गप्पा बसाव तुम्ही, तुम्ही मला काय बोलत असता आणि दरवेळेस हिची बाजू घेत असता. खरं तर ना तुम्ही हिचं दुकान बंद करायला सांगा. ए मीरा, तुझं दुकान बंद करून टाका आणि घरातली समधी कामं करत जा. त्याच वेळेस मीराला मात्र वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तू हिच्याकडे नको लक्ष देऊ, तू तुझं काम करून घे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, आता ही भाजी करपली ना ती बाजूला काढून ठेव आणि दुसरी भरल्या वांग्याची भाजी करून घे. आता मात्र मीराला निरूपासमोर काहीच बोलता येत नाही. ती किचनमध्ये कामासाठी निघून जाते. आता मीराने इथे पुन्हा भाजी बनवायला सुरुवात केलेली असते, पण मात्र तिला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण आता 12 वाजायला थोडाच वेळ राहिलाय आणि एवढी बुके मी कशी बनवणार, एवढी मोठी ऑर्डर कशी पूर्ण होणार याचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता पंकज आणि त्याचा तो फुकटा मित्र आता दोघेही बागेत बसायला आले असतात. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ए बैस की इकडे. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे तिकडे बसूया की बाकड्यावरती, इथे कुठे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, तिकडे नको, तिकडे त्या म्हाताऱ्यांचं टोळकं बसलंय, त्या म्हाताऱ्या पण ना खूपच गॉसिप करत असतात, सारखी याची बडबड त्याची बडबड. त्याच वेळेस एक म्हातारे बाबा तिथे शेजारी पेपर वाचत असतात. ते पंकजकडे रागाने बघू लागतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी हा, मी तुम्हाला नाही बोलत आहे, ते तिकडे म्हाताऱ्यांचं टोळकं बसलंय ना त्यांच्याबद्दल बोलतोय, तुम्ही वाचा पेपर. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, काय गप्पा मारत होते ते म्हातारे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काही नाही रे, आपल्या सुनांबद्दल बोलत असतात सारखे, मला ना त्यांच्या सुनांची नावंसुद्धा पाठ झाली. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, खरंच? त्यावर पंकज म्हणू लागतो, मग काय करणार आहे, आता टाइमपास करायचा म्हटलं तर काहीतरी करावं लागतं. त्याच वेळेस पंकजला देविकाचा फोन आलेला असतो. आता मात्र पंकज आपला मोबाईल बघतो आणि त्याच्या मित्राला म्हणू लागतो, बायकाचा फोन आलाय, आता शांत बैस. आता पटकन पंकज उठून उभी राहतो आणि देविकाचा फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल ना बेबी, अगं कशासाठी फोन केला होता? तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी कुठे आहेस तू? तेव्हा पंकज म्हणू लागतो, कुठे असणार आहे, मीटिंगची तयारी चालू आहे, थोड्याच वेळात मीटिंग सुरू होणार आहे ना. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी अरे किती हँडल करतो, एवढं सगळं मॅनेज करायचं कसं जमतं रे तुला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका अगं मॅनेज करावंच लागतं, माझी पोस्ट मोठी आहे त्यामुळे मला हे सगळं सहन करावंच लागतं. आता बघ मीटिंग आहे त्यामुळे सगळी तयारी झाली. तेव्हा देविका म्हणू लागते, हो बेबी खरंच तुझ्यात किती टॅलेंट आहे ना, मला खूप आवडतो, सो लव you baby, असे आता देविका पंकजला म्हणू लागते. आता इकडे पंकज मात्र आणखीनच हरभऱ्याच्या झाडावर चढलेला असतो. तेव्हा तो आता देविकाला म्हणू लागतो, बेबी अगं हे सगळं ना करता करता ना माझं फार सिसो झालंय, अगदी सिसोवर बसल्यासारखी गंमत झाली. तेव्हा लगेच आता देविका हसू लागते आणि म्हणू लागते, हो पंकज अरे माझं इकडे पार्लरमध्ये सिसो नाही झाला, पण झोपाळ्यासारखी गंमत झाली, क्लायंट येतात जातात सारखं काम असतं रे, तुझ्यासारखेच मलाही खूप कष्ट करावे लागतात. तुझ्या ऑफिसमध्ये किती जण आहे, म्हणजे किती स्टाफ आहे तुमचा? तेव्हा लगेच पंकज लागतो, 25 जण असतील. तेव्हा लगेच देविका म्हणू लागतं, आणि मीटिंगसाठी? तेव्हा लगेच आता पंकज सांगू लागतो, मीटिंगसाठी फक्त आम्ही दोघंच. आता मात्र देविका खूपच खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, एवढ्या स्टाफमधून फक्त तुला निवडले मीटिंगसाठी, म्हणजे एवढा हुशार आहे तू. तेव्हा पंकज लागतो, हो अगं एवढं टॅलेंट आहे माझ्याकडे, माझी पदवी मोठी ना.
तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, वा बेबी, खरंच मला खूप आवडतो तू. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, बरं बरं बेबी, मी तुला नंतर कॉल करतो, आता मीटिंगची तयारी झाली, क्लायंट येतीलच इतक्यात, चल ठेवतो फोन. आता मात्र असे म्हणत आता पंकज फोन ठेवतो. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे बापरे, बायकोला तर चांगलंच गंडवतोय तू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, गंडवावं लागतं, काय करणार आहे, जर तिला सांगितलं की मी असा बागेत तुझ्या या फुकट्या मित्राबरोबर बसलोय तर तिला काय वाटेल, त्यामुळे हे असल्या थापा माराव्या लागतात. असे म्हणत आता दोघेही गप्पा मारत असतात. तर इकडे मीरा आता घरी पुन्हा भरल्या वांग्याची भाजी करत असते. तिला खूप टेन्शन असतं. त्याच वेळेस आता दुकानात गुलाबाच्या फुलांची टोपली घेऊन मधुरा आलेली असते. आता मधू बघते तर दुकानात कोणीच नसतं. मीराताई कुठे गेली? आता मात्र ती पटकन काउंटरवरती फुलांची टोपली ठेवते आणि आपला मोबाईल खिशातनं काढून आता मीराताईला फोन लावते. त्याच वेळेस मधुराचा फोन येतोय म्हणताच आता मीरा पटकन काम बाजूला ठेवून तो फोन उचलते. तेव्हा मधू म्हणू लागते, ताई अगं कुठे आहेस तू, अगं दुकानात कोणीच नाही, काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बरं झालं मधू तू दुकानात आली, तुला ना माझं एक काम करायचंय. तेव्हा मधू म्हणू लागते, ताई अगं एक काम काय 100 कामं करेल मी, सांग की काय करायचंय. आता मात्र मीरा काहीतरी काम सांगणार, तेच लगेच आता निरूपा टपकते आणि म्हणू लागते, मी आता तुला चांगली भाजी बनवायला सांगितली आहे, फोनवर काय बोलते कामं चालू असताना, ठेवतो फोन बाजूला. आता मात्र मीराला काय बोलावं काही सुचत नाही. आता तर मधूला काम सांगितलंच पाहिजे, म्हणजे मी तर तिकडे जाऊ शकत नाही, पण मधुरा तर बुके करून ठेवेल ना. त्यामुळे आता इथे मीरानेही डोकं लावले असतं. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ठेव पटकन तो फोन. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मला दुकानात जाणं खूप गरजेचं आहे. आता मीरा मोठ्याने बोलू लागते, फोनवरती मधुराला ऐकू जाईल असं ती मोठ्याने बोलत असते. तेव्हा निरूपा मात्र आपल्या कानांना चापून बघू लागते, अरे बापरे मला तर ऐकू येते, मग ही एवढी मोठ्याने का बोलते? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई 12 वाजेपर्यंत मला 50 बुके बनवायचे, बुके बनवायचं सगळं सामान मी काउंटरवरती ठेवलंय हो, आणि तुम्हाला माहिती आहे सासूबाई सकाळपासून खूप कस्टमर येत होते, त्यामुळे या गडबडीत ना 4च बुके बनवून झाले आणि ते मी काउंटरच्या खाली ठेवलेले आहेत. त्यामुळे सासूबाई 12 वाजेपर्यंत मला 50 बुके द्यायचे तो, प्लीज मला जाऊ द्या ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, तो फोन बाजूला ठेव आणि स्वयंपाक करून घे. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे, असे म्हणून मीराने आता फोन बाजूला ठेवलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे मधूला मात्र सगळं काही समजलेलं असतं. तेव्हा मधू म्हणू लागते, ठीक आहे ताई, तू येऊ शकत नाही म्हणून काय झालं, तुझी बहीण आहे ना, ती तुझी मदत करणार आणि 50 बुके बनवणार, असे म्हणून आता लगेच मधू पटकन ती फुलांची टोपली घेऊन काउंटरजवळ येते आणि त्या काउंटरच्या आडुंगी तिथे खाली बुके बनवायला बसते. आता मात्र निरूपाला डाऊट आलेला असतो, नक्की या फुलवालीने कुणाला तरी कामाला लावले, दुसरं तिसरं कोणी नसून तिची बहीणच असणार आहे, असे म्हणून आता खात्री करण्यासाठी निरूपा इकडे दुकानाजवळ आलेली असते. पण मात्र मधू काउंटरजवळ खाली बसलेली असल्यामुळे निरूपाला काही दिसतच नाही. आता निरूपा लांबूनच दुकानाकडे बघते आणि म्हणू लागते, चला दुकानात कोण बी नाही. मला वाटलं की ती मधुरा आली आणि बुके बनवते की काय. बरं झालं आता ती मधू पण नाही आणि ती मीरा पण कामात गुंतली म्हटल्यानंतर आता तिची ऑर्डर पूर्ण होणारच नाही. आता बघ मीरा, तुझी ही मोठी ऑर्डर कॅन्सल झाल्यानंतर नाही तुझं हे दुकान बंद पाडलं ना तर नावाची निरूपा नाही, असे म्हणून आता निरूपा घरी निघालेली असते. तर इकडे सत्या आता भाडं मारून आलेला असतो. आता त्याच्या मित्राबरोबर तो चहा पित असतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, मग सत्या दादा काल वहिनींना मंगळसूत्र दिलं की नाही, मग खुश झाले असतील वहिनी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतूच्या चेहऱ्यावरचा आनंदच काहीतरी वेगळा होता, खरंच काल खूपच खुश होती ती. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्या दादा मलाही माझ्या बायकोला ना असंच खुश करायचंय रे, पण काय करणार, सोन्याचा दागिना घ्याय इतके माझ्याकडे पैसे नाही ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए अरे बायकोला फक्त सोन्याचा दागिना दिला म्हणजेच ती खुश होते असं नाही, सोन्यासारखा आनंद दिला ना तरी तिला आनंदच मिळतो. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, सोन्यासारखा आनंद म्हणजे काय करायचं सत्यदादा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ आता तुम्ही दोघे जर समजा बाहेर फिरायला चालले असले, रस्त्याने एखादं गुलाबाचं फूल दिसलं आणि तुझी बायको बोलेल वाव कसलं भारी फुल आहे, लगेच जायचं ते फूल तोडायचं आणि तिच्या केसात माळायचं, हा असतो सोन्यासारखा आनंद. आणि धूमकेतूला असला आनंद लय आवडतो, तुझ्या बायकोलाही नक्की आवडेल. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, मी असंच करेल. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बरोबरच चल मला दुसरं भाडं आहे, मला निघावं लागेल, निघू का? त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्य दादा तुझा भाऊ काय करतो रे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, रव्या रव्या 5 स्टार हॉटेलमध्ये मोठा शेफ आहे बाबा, त्याचं काही विचारूच नको. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, तो भाऊ नाही रे, तो दुसरा एक भाऊ नाही का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कोण पंकज? अरे तो कुठे शोरूममध्ये आहे वाटतं, त्याचं ऑफिस आहे तिकडे. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, कुठल्या शोरूममध्ये नेमकं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, सांगता येणार नाही, माझ्या लक्षात नाही, एकदा मी गेलो होतो त्याला सोडायला, पण मला बी काही त्याचं नाव वगैरे माहिती नाही. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे मी त्याला बऱ्याच वेळा बागेत बसताना बघितलं म्हणून विचारतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय त्या पंकजला बागेत बसताना? नाही नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. अरे 5 स्टार हॉटेलमध्ये अशा रेस्टॉरंटमध्ये बसायची सवय त्या पंकजा, म्हणजे कसं आहे ना, त्याच्या खिशात दमडी नसते रे, पण जणू काही लाखाच्या गड्ड्या खिशात घेऊन येतो अशी वागणूक आहे त्याची. जाऊ दे, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल तर पंकज नसेल, असे म्हणून सत्या तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे मधुरा मस्त असे बुके बनवत असते. आता तिने बरेचसे बुके बनवलेले असते. तेवढ्यात आजी दुकानात येते. आता मीरा कुठे दिसत नाही म्हणून तडक आजी काउंटर जवळ येते आणि बघते तर मधुरा फुल फुलांचे गुच्छ बनवत असते. तेव्हा आता मधुराला वाटतं की कोणीतरी कस्टमरच आलंय. ती पटकन उठून उभी राहते आणि म्हणू लागते आलेच आलेच. त्याच वेळेस ती आजीकडे बघू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, मधू तू, अगं काय चालू आहे सगळं? तेव्हा मधू म्हणू लागते, आजी 12 वाजेपर्यंत 50 बुकेंची ऑर्डर द्यायची ना, म्हणून मी बुके बनवायले. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं पण तुझी मीराताई कुठे आहे, ती का दुकानावरती नाही आहे? तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, तिला घरची खूप कामं आहेत ना, तिकडे अडकली ती, त्यामुळे ती ऑर्डर पूर्ण करू शकत नाही म्हणून तिने मला सांगितलंय. तेव्हा आजी म्हणू लागते, अच्छा म्हणजे या वेळेला घरातली कामं, नक्कीच निरूपाचा काहीतरी घोळ दिसतोय, मला बघावंच लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, मधू तू बनव बुके, मी आलेच तोपर्यंत मी बघते काय येते. असे म्हणून आजी तडक आता इकडे घरी मीराजवळ येते. आता मीरा इथे किचनमध्ये भरल्या वांग्याची भाजी करत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, काय गं मीरा, अगं यावेळेस कशाला स्वयंपाक बनवते तू, तुला दुकानात नाही जायचंय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई ते मला भाजी बनवायची सांगितली ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं पण भेंडीची भाजी, मटकीची भाजी, मग एवढं सगळं का बनवलंय? चपात्या बनवल्या, चटणी बनवली, भाकऱ्या बनवल्या, आज काय गाव जेवण घालायचंय का? एवढं समजा कशाला बनवायचं चालू आहे? आणि हे बघ मीरा, बनवलं नसतं ना तरी चाललं असतं, चट बाकीच्या सुना आहे दोन, निरूपा आहे तुझी सासू घरात, तिने बनवलं असतं. एवढी मोठी ऑर्डर असताना अशी घरच्या कामात का गुंतून राहते तू? चल बरं पटकन. आता मीरा मात्र तिथे शांतपणे उभी असते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा काय झाले मला खरं खरं सांग. आता मात्र मीराने झालेला सगळा प्रकार सांगितलेला असतो, कसं निरूपाने तिला प्रत्येक वेळेस दुकानातनं घरच्या कामासाठी ओढत आणलेलं असतं, हे सगळं आजीने आता ऐकून घेतलेलं असतं. तेव्हा आजीने मात्र आता निरूपाची जिरवायची ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मीरा आता दुकानात आलेली असते. त्याच वेळेस आजी मात्र काउंटरच्या आड बसून आता निरूपाची वाटच बघत असते. तेवढ्यात आता निरूपा पुन्हा दुकानात येते आणि लागते, "ए फुलवाली, तुझं दुकान बंद करायचं, किती काम आहे घरी, ती एवढी ढीगभर भांडी कोण घासणार आहे, चल पटकन भांडी घासायला. त्याच वेळेस पटकन आता खाली बसलेली आजी उठून उभी राहते आणि निरूपाकडे डोळे वटारून बघू लागते. आता मात्र निरूपाची कशी जिरणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे सत्या आता भाडं घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस त्याच्या मित्राने सांगितल्याप्रमाणे पंकज एका मित्राबरोबर बागेतच मस्त गप्पा टप्पा करत असतो. आता मात्र सत्या पंकजकडे एकटक बघू लागतो. आता या फुसक्याचं सत्य सत्या कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.